गायगावन.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
सचिन अंकुश पाटील.
बरं, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमधलं पेशंट आहे.
ओके.
पेशंटचं ॲक्सिडेंटल केस आहे ही. तर त्या पेशंटमध्ये कसं होतं की मानेचा मणका 4 नंबर आणि 5 नंबरचा मणका फॅक्चर झाला होता. दोन हॉस्पिटलमध्ये ऑर्थोपेडिक सर्जनकडून बघण्यात आलं आहे. पेशंट ठीक होत नाही म्हणून घरी पाठवलेलं आहे आणि ट्रीटमेंट त्यांची पण चालू आहे. त्याच्याबरोबर आपलं 9E5 product पण चालू आहे पेशंटला ज्यावेळेस आणि स्पिरुलिना कॅप्सूल पण आहे त्याच्याबरोबर.
स्पिरुलिना.
पेशंटला ह्या दोन्ही प्रॉडक्ट चालू असताना पहिले पेशंटला असं कूलर वगैरे लावून ठेवत होते. शेजारी कूलरच आहे, हे बघा कूलर तुम्ही पलीकडे शेजारी कूलरच आहे. असं दिवसभर रात्रभर कूलर चालू असायचं. पेशंटच्या अंगातली उष्णता पण खूप वाढली होती आणि आपलं प्रोडक्ट चालू केल्यापासून अंगातली उष्णता खूप कमी झाली आता. शिवाय मान हलवता येत नव्हती, हात पाय हलवत नव्हते, हाताची बोटं पण हलत नव्हती, तर ते पूर्ण हलायला लागले आता प्रोडक्ट चालू केल्यापासून. आता पेशंटच्या तोंडातूनच ऐकूया आपण. बोला, काय काय झालं तुम्हाला, काय वाटलं तुम्हाला? औषध चालू केव्हापासून चालू केलं औषध आपण?
एक 10 दिवस झालं पूर्ण.
हं, हं,
तेव्हापासून हात आणि पाय हे सगळं पहिलं बंद होतं.
हं, हं,
इथं आल्यापासून, घेतल्यापासून हात आणि पाय दोन्ही हालायला लागलं आणि सगळ्या पोटावर, तोंडावर काळं काळं जे टिपकं होतं ते संपूर्ण डाग, चेहऱ्यावर डाग होते, ते संपूर्ण डाग गेले.
हं. डाग, हां, चेहऱ्यावर डाग होते, हां. हं,
आणि एका अंगावरून ह्या अंगावर, त्या अंगावरून ह्या अंगावर, मला आता स्वतःला व्हायला येतं.
हं,
आणि इथं हे जेव्हापासून घेतलं आहे तेव्हापासून जे शरीरातनं जे जळजळपणा, छाती जे गरमपणा होता ते पूर्णपणे गेला.
हं. अंगातली उष्णता कमी झाली याचा अर्थ शरीरातली हीट कमी झाली.
हो, पूर्ण कमी झाले. हां.
आणि दुसरी गोष्ट, पेशंटला चेतना वाढली, म्हणजे एनर्जी वाढली, एनर्जी लेवल भरपूर वाढली पेशंटची.
एनर्जी वाढली.
हातापायाचे मुंग्या पण कमी झालेले आहेत.
पाक कमी कमी झाले.
पायाची पण हालचाल पूर्ण येत नव्हती, आता पाय वर खाली घेऊ शकतो पेशंट.
पूर्ण पायास खाली वर घेऊ शकतो.
हां हां, बस एवढंच.
ओके, ठीक.